आहे ना, पण हा देश नरेंद्र मोदींनी आणि अमित शहानी नामर्दांचा देश केला. या देशात गुलाम निर्माण केले, या देशामध्ये स्वार्थी निर्माण केले. जो देश गेल्या 70 वर्षापासून स्वाभिमानानं आपल्या पायावर उभा आहे, संकट झेलू शकेल अशी क्षमता आधीच्या आमच्या राज्यकर्त्यांनी निर्माण केली, तो देश नरेंद्र मोदींनी खड्ड्यात घातला. महाराष्ट्रात तरी काय चाललंय? महाराष्ट्रावर तर सूड घेण्याचं कारस्थान तो करतो आहे. मगाशी आपण कराड साहेब, आपण नोकऱ्यांचा प्रश्न सांगितला, आपण नोकऱ्यांचा प्रश्न मांडला राजाभाऊ. महाराष्ट्र हा देशाला रोजगार देणारा प्रदेश, अख्ख्या देशाचं पोट कोण भरत असेल तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र. इथे कोणी यावं, कष्ट करावं, इथे रोजगार मिळवावा आणि आपल्या प्रांतात सुद्धा आपल्या कुटुंबाचं पोट भरावं, अशी या महाराष्ट्र राज्याची ख्याती होती. नरेंद्र मोदींनी या मुंबई आणि महाराष्ट्रातले सगळे उद्योग जे तुमच्या मुलांना, आम्हाला सगळ्यांना रोजगार देऊ शकत होते, मुंबईतले, मराठवाड्यातले हे सगळे उद्योग नरेंद्र मोदींनी गुजरातला नेऊन पळवले, गुजरातला पळवले. हे महाराष्ट्राचं नुकसान नरेंद्र मोदींनी केलं. महाराष्ट्रावर सूड घ्यायचं, महाराष्ट्राचा बदला घ्यायचा, महाराष्ट्राला कंगाल करायचं, मराठी माणसाला कंगाल करायचं, मराठी माणसाला भिकारी करायचं, अशा प्रकारचं धोरण या दोन मोदी आणि शहांनी गेल्या 10 वर्षामध्ये राबवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा इतिहास पुसायचा, नष्ट करायचा, कारण गुजरातला इतिहास नाहीये, इतिहास महाराष्ट्राला आहे, तो नष्ट करायचा.
शिवाजी महाराज की जय.
म्हणून मग शिवसेना फोडायची, राष्ट्रवादी काँग्रेस फोडायची, काँग्रेस फोडायची, महाराष्ट्र दुबळा करायचा. अनेक मोठे प्रकल्प, ज्या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातल्या तरुणांना हजारोच्या संख्येनं रोजगार मिळाला असता, ते सगळे उद्योग नरेंद्र मोदींनी गुजरातला पळवून नेले, अमित शहाने गुजरातला पळवून नेले. आणि या महाराष्ट्रातले नामर्द राज्यकर्ते हे सगळं उघड्या डोळ्याने पाहत आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, या दोन स्वाभिमानी नेत्यांनी या महाराष्ट्रातली पिढी अशी घडवली की ती अन्यायाविरुद्ध महाराष्ट्रावरील लढत राहिली पाहिजे. पण नरेंद्र मोदीच्या काळामध्ये आणि अमित शहाच्या काळामध्ये लढणाऱ्या महाराष्ट्राला दुबळं आणि पांगळं करून सोडलेलं आहे. म्हणून आपल्याला या महाराष्ट्राच्या जनतेला, मराठी जनतेला आपला इतिहास, आपला स्वाभिमान, आपला अभिमान न विसरता संघर्षाची तयारी ठेवली पाहिजे. आम्ही जेव्हा देशात फिरतो, महाराष्ट्राचं चित्र तुम्हाला सांगतो सगळ्यांना, 100 नरेंद्र मोदी येऊ द्या, 10 जागा सुद्धा जिंकत नाहीये. 100 नरेंद्र मोदी येऊ द्या, आतापर्यंत मोदींनी 27 सभा घेतलेल्या आहेत आणि मुंबईत पुढल्या 10 दिवसामध्ये 9 सभा घेणार आहे. आमचं आव्हान आहे, मुंबईतली एक तरी जागा जिंकून दाखवा. महाराष्ट्रात आज प्रियंका गांधी होत्या नंदुरबारला, मला वाटतं आज प्रियंका गांधी नंदुरबारला होत्या, रेकॉर्ड ब्रेक सभा झाली. म्हणून मगाशी म्हणालो, नंदुरबार असेल, धुळे असेल, रावेर असेल, दिंडोरी असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीचाच उमेदवार जिंकतो आहे. नरेंद्र मोदींना महाराष्ट्राची भीती वाटते, तर आमच्या डोक्यामध्ये कायम बंडखोरी असते, ही गांडूंची अवलाद नाहीये. महाराष्ट्राने बंड केलं की तुम्हाला गुजरातमध्ये सुद्धा राहणं मुश्किल होईल. जागोजाग ज्या सभा होत्यात मोठ्या, या सभांचं संदेश काय माहिती आहे का? नरेंद्र मोदीला 4 जूनला डिसमिस करायचं आहे, हा या प्रचंड सभांचा संदेश आहे. नरेंद्र मोदी रिटायर, डिसमिस, लोकांनी ठरवलंय. एकनाथ शिंदे राहत नाही, अजित पवार राहत नाही, हो गया उनका खेल खत्म हो गया. टरबूजा एक्सपोर्ट करू आपण, द्राक्षा पर्वत सबसिडी देऊ, सबसिडी देऊ, सबसिडी. हा पक्ष फोडायचे, घरं फोडायची, बदनामी करायची. भारतीय जनता पार्टी हा काही चांगल्या माणसांचा पक्ष नाही, ही भ्रष्टाचारांची टोळी आहे, गुंडांची टोळी आहे. पण गुंड सुद्धा अनेकदा समोरून वार करतो, पाठीमागून वार करत नाही. गुंडगिरीला एक नीतिमत्ता असते, लक्षात घ्या. आणि देवेंद्र फडणवीस सारखे लोक आमच्यासमोर काय गुंडगिरी करणार? आम्ही सर्टिफाईड गुंड आहोत. नरेंद्र मोदी, अमित शाह या महाराष्ट्रात गुंडगिरी काय ते दाखवतो आम्ही 4 जून नंतर. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना जी स्थापन केली आहे ना, ती रस्त्यावर दगड उचलून आम्ही प्रसंगी हातात हत्यारं घेऊन आमच्या सारख्यांचा एक हात मृत्यूच्या खांद्यावर आणि दुसरा बंदुकीच्या चापावर राहिलाय. आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही तुरुंगात गेलो पण तुमच्यापुढे झुकलो नाही. या ईडीवाल्यांना मी सांगितलं, माझ्याकडे आले, मी मला अटक करायची आहे तर अटक करा, नाटकं करायची नाही. रेड घातली दिवसभर, आप काय शोध घेताय, अमुक करताय. मी आप लोगों ने आपने गलत आदमी से पंगा लिया है. ये आदमी झुकेगा नहीं ना डरेगा. आणि जेव्हा मी बाहेर येईल तेव्हा ती डेंजर झालेला असेल आणि मी झालेलो आहे. बघू ना, ईडी आहे, सीबीआय, विरोधी पक्षावर तुम्ही जे हत्यारं चालवताय, 4 जून नंतर लक्षात ठेवा, दिल्लीमध्ये आम्ही आहोत, ईडी आहे, सीबीआय आहे आणि आम्ही ज्या कोठडीत राहिलो ती कोठडी सुद्धा आहे. आणि हे आपण लक्षात ठेवायचं. ही निवडणूक महाराष्ट्रावर झालेल्या अन्यायाचा बदला घेणारी निवडणूक आहे. आम्ही आता पाहतच नाही उमेदवार कोण आहे, कम्युनिस्ट पक्षाचा आहे का, काँग्रेसचा आहे का, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे का, शिवसेनेचा आहे. आम्ही असं म्हणतोय, नरेंद्र मोदी विरुद्ध महाराष्ट्र उभा आहे. नरेंद्र मोदी विरुद्ध महाराष्ट्र. आणि जे जे नरेंद्र मोदीच्या व्यासपीठावर आहेत ते कोणी असू द्या, ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत, महाराष्ट्राचे दुश्मन आहेत. ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध नरेंद्र मोदी आहे आणि आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. निवडून देतोय आपण, राजाभाऊ वाजे असतील, बाजूला सगळे आपले उमेदवार असतील. राजाभाऊ बघा ना, राजाभाऊ फाटका माणूस आहे, अत्यंत फाटका, सरळ, साधा, प्रामाणिक माणूस आहे. राजकारणामध्ये प्रामाणिक माणसाची किंमत गेल्या 10 वर्षात संपली आहे, खतम झाली आहे. ती आता आम्ही परत आणतो. या राजकारणात, या राज्याच्या, देशाच्या राजकारणामध्ये प्रामाणिक माणूस सुद्धा निवडणूक लढवू शकतो, जिंकू शकतो आणि दिल्लीला जाऊ शकतो आणि तोच माणूस तुमचे प्रश्न सोडवू शकतो. नुसती रोज नवीन सफारी घातली, चकचकीत बूट घातले, बरोबर ना? जॅकेट आणि रॅकेट नंतर पुढचं सगळं. हे आता नाशिकचं चित्र आपल्याला बदलायचं. निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे महाराष्ट्रात संपूर्ण जागोजाग, आणि एकच आहे, मोदी नको, मोदी को भगाव. मग असे कोणतरी म्हटलं काय, घर घर मोदी नाही, भाग भाग मोदी, हर हर मोदी नाही, हाड हाड मोदी, भाग भाग मोदी, मोदी आगे हम पीछे भागो. 4 जून नंतर देशामध्ये हे चित्र आहे. यातले अर्धे लोक देश सोडून पळालेले असतील. मी मागणी केली आहे, सगळ्यांचे पासपोर्ट जप्त करा, सगळ्यांचे पासपोर्ट जप्त करा. हे कोणत्या क्षणी देश सोडून पळून जाणारे लोक आहेत, हे डरपोक लोक आहेत, हे नामर्द लोक आहेत. हा जो लोकांचा रेटा आहे ते बघून त्यांचे पाय लटपटायला लागले. या देशामध्ये जेव्हा जेव्हा क्रांतीची ठिणगी पडते तेव्हा तेव्हा अशा प्रकारचा लोकांचा रेटा आपण पाहिलेला आहे. मग 1975 असेल, 78 असेल, स्वातंत्र्य संग्राम असेल, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, आमची आंदोलनं असतील. जेव्हा लोकांनी ठरवलं आहे तेव्हा लोक कोणाला जुमानत नाही. आणि आज नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांना घालवण्यासाठी याच पद्धतीने लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. नरेंद्र मोदींना आता राम आठवलाय, हिंदुत्व आठवलाय, पण लोक त्यांच्याकडे बघायलाच तयार नाही. असं भस्म बिस्म लावून भाषण करतो. हे काय प्रधानमंत्र्याचं काम आहे? इथे चंदन बिंदन लावतो, काल कुठेतरी पाहिलं मी त्याला, अयोध्येत जाऊन रोड शो केला, त्याच्याकडे राम बघायला तयार नाही स्वतः. लोक काय बघणार? हिंदुत्ववादी, त्याला ज्या देणग्या मिळालेल्या आहेत निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 10,000 कोटी, बरं का, त्या 10,000 कोटीमध्ये 4 कंपन्या अशा आहेत 550 कोटी देणाऱ्या, ज्या गोमांस बीफ एक्सपोर्ट करतात. आम्हाला इथे अक्कल शिकवतात गोमांस रक्षण, गोवंश रक्षा, आणि गायी कापणाऱ्या कंपन्यांकडून नरेंद्र मोदींनी 550 कोटी रुपये घेतले निवडणुका लढण्यासाठी. हे याचं हिंदुत्व. आणि आम्हाला सांगता हिंदुत्व सोडलं. अरे आम्ही नसतो तर राम मंदिर उभंच राहिलं नसतं अयोध्येमध्ये, आम्ही होतो आघाडीवर.
बाळासाहेब ठाकरे त्यांनी जबाबदारी घेतली. जे झालं ते झालं. आता तुम्ही काय आम्हाला सांगताय? तुम्ही हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्या वाऱ्याला उभं राहू शकत नाही. या देशाची अस्मिता असेल, राष्ट्राची अस्मिता असेल, बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे उभे राहिले. या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांसारखा नेता उभा राहिला. आम्ही विकले जाणारे लोक नाही. मोदी डोळा मारतोय, येताय का येताय, ही भीती आहे. 4 जून नंतर त्याला जर जागा कमी पडल्या तर आम्ही त्याच्याकडे जावं. प्राण जाय पर वचन न जाय अशी आमची भूमिका. आता शक्य नाही. आणि म्हणून नाशिककरांना माझं आव्हान आहे, जोरात लाट आहे, हवा आहे, पण बेसावध राहू नका. 50 खोक्यांची जी ताकद आहे इथे आता चिरडून टाका ही कीड. वक्त बदल दो, ताज बदल दो, गद्दारों का राज बदल दो. या भूमीत गद्दार राहता कामा नये. गद्दारीची कीड कायमची नष्ट झाली पाहिजे. पुन्हा या नाशिकमध्ये एकही गद्दार जन्माला येता कामा नये, निर्माण होता कामा नये. गद्दारीचा विचार कोणाच्या डोक्यात, कोणाचा तो किडा वळवळता कामा नये. आणि म्हणून राजाभाऊंसारखा एक सरळ प्रामाणिक माणूस आपल्याला पार्लमेंटला पाठवायचा आहे. राजाभाऊंचे इंग्लिश त्या दिवशी मी ऐकलं, मलाच गंमत वाटली. राजाभाऊंना खरं म्हणजे आपण व्हाईस चान्सलर करायला पाहिजे असं मला वाटलं. खासदार करण्यापेक्षा एखाद्या विद्यापीठाचं कुलगुरू करायला पाहिजे. भविष्यामध्ये कदाचित त्यांच्या नशिबात एखादा राष्ट्रीय विद्यापीठाचं कुलगुरू होण्याचं असेल खासदार म्हणून. उच्च शिक्षित माणूस आहे, भाग्यवान माणूस आहे. ध्यानी मनी नसताना राजाभाऊ असे वर आले, आपण त्याला खांद्यावर घेतलं आणि आता मिरवताय खासदार म्हणून. मी म्हणतो ते खासदार झालेले आहेत. ज्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला दिसतोय, राजाभाऊंना आपण आशीर्वाद दिलेला आहे. हा आशीर्वाद महाविकास आघाडीला आहे, हा आशीर्वाद शिवसेनेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.